जीवावर बेतलेल्या आजारावर मेहता मेडिकेअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची यशस्वी मात. योग्य वेळी योग्य उपचार मिळाले तर जीवावर बेतणाऱ्या आजारावरही मात करता येते, हे बारामतीतील मेहता मेडिकेअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलने सिद्ध करून दाखवले आहे. करण हा केवळ पंचवीस वर्षांचा तरुण. लहानपणापासूनच त्याच्या विविध शारीरिक तक्रारी सुरू होत्या. वडिलांचे निधन झाल्यामुळे आईवरच घराचा भार होता. काही दिवसांपूर्वी त्याला अर्धांगवायू म्हणजेच पॅरालिसिसचा झटका आला. अचानक आलेल्या या संकटामुळे करण आणि त्याच्या आईवर दुःखाचा डोंगर कोसळला. घरात ना नातेवाईकांची मदत, ना आर्थिक आधार. मेहता मेडिकेअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलने परिस्थितीची गंभीरता ओळखून त्याला तातडीने दाखल करून घेतले. तपासणीत मेंदूच्या पुढच्या भागात रक्तस्राव झाल्याचे स्पष्ट झाले. ही अवस्था अत्यंत धोकादायक असते. त्याचबरोबर करणला फिट्सचे झटकेही येत होते. अशा वेळी उपचार करणे धोकादायक ठरू शकते. तरीही डॉक्टरांनी धाडस दाखवत तीन दिवस त्याला व्हेंटिलेटरवर ठेवून उपचार सुरू केले. सोबतच हॉस्पिटलमधील फिजिओथेरपी टीमने सतत थेरपी देत रुग्णाच्या हातापायांची ताकद परत मिळवून देण्यास मदत केली. सर्वसाधारणपणे पॅरालिसिसमधून पूर्ण बरे होणे कठीण असते. मात्र सात दिवसांच्या सातत्यपूर्ण उपचारानंतर करण पूर्णपणे ठणठणीत बरा झाला आणि डिस्चार्ज घेऊन घरी परतला.
हा माझा मुलगा करण गोपाल पवार, याला एक ते पाच वर्षापर्यंत तापात फिट येत होते. त्यावेळेस आम्ही ट्रीटमेंट मुटरांची घेतली. त्यावेळेस त्यांनी आम्हाला म्हणजे क्लिअर सांगितलं होतं की पाच वर्षापर्यंत त्याला त्रास होईल, पाच वर्षानंतर याला कसला त्रास होणार नाही. मग त्यावेळेस आम्ही ठीक आहे बोललो, पण अचानक आता वीस वर्षांनी याला हा त्रास सुरू झाला. ज्यावेळेस माझ्या मुलाला फिट आली त्यावेळेस आम्ही गाडी करून पळवापळवी इतकी केली, पण कुठल्याच हॉस्पिटलमध्ये त्याला घेतलं गेलं नाही. मग एक डॉक्टरांनी आम्हाला एक हे केलं की तुम्ही मेहता हॉस्पिटलला जा, तिथं तुम्हाला म्हणजे ट्रीटमेंट भेटेल. मग आम्ही लगेच ताबडतोब वेळ न घालवता मेहता हॉस्पिटलकडे आलो आणि ते ॲडमिट झालो. इथं म्हणजे व्यवस्थित ट्रीटमेंट दिली आम्हाला, आल्या आल्याच लगेच ॲडमिट करून घेतलं त्यांनी. ज्यावेळेस मी माझ्या मुलाला इथं ॲडमिट केलं त्यावेळेस इथं डायरेक्ट I C यूमध्ये नेलं गेलं. तिथं सगळ्याच म्हणजे मशीन सगळेच अवेलेबल होतं, सगळ्या सुविधा इथं असल्यामुळे माझा मुलगा आज मरणाच्या दारातून परत आला.
बेशुद्ध अवस्थेत मला माणसं पण ओळखू येत नव्हतं. आज माझा पंधरावा दिवस आहे. आता माझी कंडिशन एकदम फ्रेश आहे. आता मला खूप बरं वाटतं.
या उल्लेखनीय यशाबद्दल डॉक्टर विशाल मेहता म्हणाले, मेहता मेडिकेअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे अत्याधुनिक सुविधांयुक्त असून एक्सपर्ट डॉक्टर्स आणि सहकाऱ्यांच्या समर्पित सेवेमुळेच अशक्य वाटणारे उपचार शक्य झाले. आमचे हॉस्पिटल पंचक्रोशीतील रुग्णांसाठी विविध योजना राबवत असून रुग्णसेवेत सदैव तत्पर राहील.
पेशंटच्या हिस्ट्रीनुसार त्याला लहानपणी फिट्स येत होत्या. त्यानंतर मधल्या काळामध्ये त्या बंद झाल्या होत्या आणि अचानकपणे आता तापामध्ये त्याला फिट्स येऊ लागल्या होत्या.
त्याला एक साईडचा विकनेस आला होता. हात आणि पाय पॉवर कमी झाल्या होत्या, बोलणं त्याचं स्लर्ड झालं होतं, अस्पष्ट होतं. अशा पद्धतीमध्ये बेशुद्ध केल्यानंतर सुद्धा त्याला फिट्स कंटिन्युअस येत होत्या. न्यूरोलॉजिस्टचं ओपिनियन घेतलं आणि हळूहळू त्याच्या फिट्स कमी झाल्या. आपण त्याचं स्कॅन केलं, स्कॅनमध्ये त्याच्या मेंदूच्या एका भागामध्ये रक्तस्राव झाल्याचे कळले. तसेच एक कॉम्प्लिकेटेड केसचा सिनेरिओ असा आहे की त्याच्या मेंदूच्या रक्तवाहिन्यांमध्ये सुद्धा रक्ताची गाठ सुद्धा आढळली. आता या दोन्ही गोष्टी परस्पर विरोधी आहेत, रक्ताची गाठ होणं आणि मेंदूमध्ये रक्तस्राव होणं. अशा परिस्थितीतच आपण अतिशय योग्य पद्धतीने त्याला ट्रीटमेंट देऊन मेंदूची गाठ विरघळण्यासाठीची औषधं तसेच मेंदूतला रक्तस्राव वाढू नये यासाठी सुद्धा काळजी घेतली. हळूहळू पेशंट व्हेंटिलेटरवरून बाहेर आला. आयसीयू मध्ये आपण त्याला काही दिवस ठेवलं आणि आता वॉर्डमध्ये पेशंटला शिफ्ट केलं आहे. अतिशय योग्य पद्धतीमध्ये त्याची फिजिओथेरपी सुद्धा चालू आहे, औषधं घेतो आहे आणि आता त्याची हाताची पॉवर सुद्धा वाढली आहे आणि आज पेशंट वॉकरवर योग्य पद्धतीने चालत आहे. योग्य पद्धतीने मिळालेली ट्रीटमेंट, त्वरित हॉस्पिटलायझेशन अशा गोष्टींमुळं पेशंटला वाचवण्यात आम्हाला यश आले.